नमस्कार मैत्रिणींनो, आषाढ महिना सुरू झालेला आहे आणि बाहेर मस्त असा पाऊस पडतोय. अशातच आकाड देखील तळला गेला पाहिजे. अशातच मस्त खमंग खुसखुशीत कुरकुरीत अशा कापण्या तर झाल्याच पाहिजेत. ह्या कापण्या करत असताना याच्यामध्ये जर आपण तीन गोष्टी टाकल्या तर ह्या कापण्या अतिशय कुरकुरीत खुसखुशीत आणि खमंग शेवटपर्यंत संपेपर्यंत ह्या कापण्या मस्त अशा खुसखुशीत राहतात. तुम्ही बघू शकता, या मी सहज हाताने तोडते तितक्या मऊ सॉफ्ट आणि आतून देखील कुरकुरीत खुसखुशीत ह्या कापण्या तयार झालेल्या आहेत. याच्यामध्ये जर तीन ह्या गोष्टी टाकल्या तर नक्की 100% तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते, ह्या कापण्या मस्त कुरकुरीत खुसखुशीत तयार होतात. बघू शकता, हाताने एका बोटाने मी तोडले तरी हे तुटतात, म्हणजे इतक्या खुसखुशीत खमंग तयार झालेल्या आहेत. तर चला तर मग या कापण्या वेळ न घालवता या रेसिपीला आपण सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्हाला एक छोटंसं निवेदन, तुम्ही sachi 1 marathi recipe YouTube channel subscribe केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब नक्की करा. येथे मी मिक्सिंग बाउल घेतलेला आहे आणि आता आपण कापण्या करत असताना तुम्ही एका वाटीच्या, एका ग्लासच्या किंवा एका मेजरमेंट कपानेच सगळं साहित्य मोजून घ्यायचं. म्हणजे प्रमाण जर प्रमाणबद्ध असेल तर कापण्या अजिबात बिघडत नाही. यासाठी मी ते ही वाटी घेतलेली आहे. या वाटीने मी 6 वाटी गव्हाचं पीठ स्वच्छ चाळून घेणार आहे. याच वाटीने मी गूळ देखील घेणार आहे, याच वाटीने पाणी घेणार आहे. शेवटी मी येथे सांगणार आहे की याच्यामध्ये अशी एक कोणती गोष्ट ॲड केली तर कापण्या खमंग खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. म्हणजे शेवटी मी या तीन गोष्टी ॲड केलेल्या आहेत, त्यामुळे कापण्या 100% खुसखुशीत कुरकुरीत आणि खमंग होणार आहेत. तर इथे 6 वाटी मी गव्हाचं पीठ स्वच्छ चाळून घेतलं होतं. आता ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ घेतलं होतं त्याच वाटीने गूळ देखील इथे घेणार आहे. लक्षात ठेवायचं की मेजरमेंट जर चुकलं नाही तर कापण्या अगदी परफेक्ट गोड खमंग खुसखुशीत तयार होतात. इथे मी हा गूळ चिरून घेतलेला आहे आणि या वाटीने मी 3 वाटी गूळ घेणार आहे चिरलेला. म्हणजे जर 2 वाटी तुम्ही गव्हाचं पीठ घेतलं तर 1 वाटी गूळ घ्यायचं. बघा, एका पातेल्यामध्ये हा मी 3 वाटी गूळ काढून घेणार आहे. यासाठी मेजरमेंट खूप गरजेचं आहे, यामुळे कापण्या अजिबात बिघडत नाहीत. 3 वाटी गूळ, 6 वाटी गव्हाचं पीठ आणि 3 वाटी पाणी घेणार आहे. म्हणजेच अगदी 2 वाटी गव्हाच्या पिठासाठी 1 वाटी गव्हाचं, 2 वाटी गव्हाच्या पिठासाठी 1 वाटी गूळ आणि 1 वाटी पाणी इतपत. आपण गूळ घेतला तेवढंच पाणी इथे घ्यायचं आहे. आणि गूळ मी बारीक चिरून घेतल्यामुळे हा पाण्यात लवकर विरघळतो आणि आपलं लवकर गुळाचं पाणी देखील इथे तयार होतं. तर अशा मस्त मुलांना बाहेरची बिस्किट खायला देण्यापेक्षा अशा कापण्या जर करून ठेवल्या तर मुलं देखील आवडीने खातात. बघा, वाटीने आपण गूळ घेतला होता त्याच वाटीने आपण पाणी देखील घेणार आहे. यासाठी आपण 3 वाटी गूळ घेतला होता, त्यामुळे आपण 3 वाटी पाणी घेणार आहे. 1 वाटी झालेला आहे, आता ही दुसरी वाटी आणि आणखी एक 3 वाटी, असं एकूण 3 वाटी गूळ, 3 वाटी पाणी आणि 6 वाटी गव्हाचं पीठ. अगदी हे प्रमाण करेक्ट आहे. याप्रमाणे जर तुम्ही घेतलं तर तुमच्या कापण्या अजिबात बिघडणार नाही किंवा पाण्याचं प्रमाण देखील करेक्ट होईल, बाहेरचं पाणी अजिबात घ्यावं लागणार नाही. आता हा गूळ छान मिक्स करून घेते. गूळ पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा, म्हणजे गॅसवरती पटकन हा गूळ संपूर्ण विरघळला जातो आणि आपल्याला कापण्या करायला देखील सोपं पडतं, आपला वेळ देखील वाचतो. यासाठी गूळ हा शक्यतो बारीक चिरून घ्यायचा.
अशा प्रकारे मी पाण्यामध्ये हा गूळ छान विरघळून घेते. आता पाण्यामध्ये बऱ्यापैकी आपला हा गूळ विरघळलेला आहे. आता गॅसवरती मी ठेवते हे पातेलं, म्हणजे आपण याला छान एक उकळी काढून घेऊया, म्हणजे पटकन हा गूळ विरघळेल. एकदा आपण हलवून घेऊया सगळीकडनं. तर पाण्यामध्ये हा गूळ मी संपूर्ण हलवून घेतलेला आहे आणि आपण पुढची तयारी करून घेऊया. ज्या मिक्सिंग बाउलमध्ये आपण गव्हाचं पीठ घेतलं होतं त्याच्यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं. कोणताही पदार्थ गोडाचा करत असताना त्याच्यामध्ये चिमूटभर मीठ घातलं तर तो पदार्थ खूप छान चवीला लागतो. यासाठी चिमूटभर फक्त मीठ घालायचं, जास्त घालायचं नाही. आता ज्या वाटीने आपण गूळ, पाणी आणि गव्हाचं पीठ घेतलं होतं त्याच वाटीने अर्धी वाटी, साधारण वजनी ग्रॅम सांगायचं म्हटलं तर 100 ग्रॅम तूप घेतलेलं आहे. आता हे तूप छान कडकडीत गरम करून घ्यायचं, यामुळे कापण्या मऊ होतात. हे गरम झाल्यानंतर छान कडकडीत मऊ झाल्यानंतर त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि का चमच्याने छान मिक्स करून हे तूप सगळ्या पिठाला चोळून घ्यायचं. कापण्यामध्ये तुम्ही तुपाऐवजी तेल देखील घालू शकता, तेलाने देखील कापण्या छान मऊ होतात. आणखी तीन गोष्टी याच्यामध्ये आपण पुढे ॲड करणार आहे, यामुळे कापण्या खुसखुशीत, कुरकुरीत आणि चविष्ट होणार आहेत. बघा छान मिक्स करून झालेलं आहे. आता थोडंसं हे तूप थंड झाल्यानंतर हाताने छान मिक्स करून घ्यायचं, तूप सगळं पिठाला छान चोळून घ्यायचं, यामुळे छान आपलं मस्त असं हे तूप सगळ्या पिठाला लागलं जातं. बघू शकता याप्रमाणे असं हाताने मी चोळून घेणार आहे. ते चोळल्यानंतर असं एकदा मुटका बघायचा करून, म्हणजे परफेक्ट असं आपलं तूप देखील पडलं आहे. जास्त तूप टाकू नका, नाहीतर कापण्या तेलात विरघळतील. अगदी 100 ग्रॅम टाकलेलं आहे. साधारण गव्हाचं पीठ वजनी सांगायचं म्हटलं तर 1.5 किलो आहे. तर 1.5 किलोच्या गव्हाच्या पिठासाठी 1 किलो गूळ घेतलेला आहे मी येथे. हे छान चोळून घेतलं. 1 किलो गूळ, 100 ग्रॅम तूप, अशा प्रकारे मस्त इथे हा सगळं चोळून घेतलेलं आहे. हाताने चोळल्यामुळे सगळीकडे तूप लागलं जातं. आता शेवटी तुम्हाला मी याच्यामध्ये कापण्या आपल्या खुसखुशीत होण्यासाठी हे अर्धी वाटी, ज्या वाटीने आपण सगळं साहित्य घेतलं तीच वाटी येथे वापरलेली आहे, त्या वाटीने अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे मोठा रवा असेल तोही जर वापरला तरीसुद्धा चालेल. या रव्यामुळे कापण्या मस्त अशा खुसखुशीत तयार होतात, त्यामुळे रवा नक्की वापरून बघा. फक्त अर्धी वाटी मी रवा घेतलेला आहे. हे देखील याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचा. एक साहित्य तर आपण वापरलेलं आहे म्हणजे रवा. आता दुसरं साहित्य देखील आपण पुढे वापरणार आहे. तर छान मिक्स करून झालेलं आहे. आता गूळ आपलं छान पाण्यामध्ये देखील विरघळलेलं आहे आणि पाणी देखील थंड झालेलं आहे. आता गुळाचं पाणी आपण एका पातेल्यामध्ये काढून घेणार आहे आणि गाळून घेणार आहे. कधी कधी गुळामध्ये थोडीशी रेती देखील असते, यासाठी मी हे सगळं गाळून घेणार आहे. गाळून झाल्यानंतर हे गुळाचं पाणी थंड होणं खूप गरजेचं आहे. थंड झाल्यानंतरच आपण हे पीठ भिजवून घेणार आहे किंवा मळून घेणार आहे.
तर बघू शकता एवढं पातेल्यामध्ये हे पाणी तयार झालेलं आहे. आता थोडं थोडं करून एकदम न टाकता थोडं थोडं करून टाकणार आहे थंड झाल्यानंतर, आणि लागेल असं टाकून आपण हे पीठ छान मळून घेणार आहे. एवढं पाणी अगदी करेक्ट लागतं, बाहेरचं पाणी घ्यावं लागत नाही किंवा हे पाणी जास्त देखील होत नाही. सुरुवातीला चमच्याने हे पाणी छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे पटकन आपला हा गोळा मळला जातो किंवा पीठ भिजवलं जातं, वेळेची बचत होते. छान मस्त असं चमच्याच्या साहाय्याने आपण सगळं मिक्स करून घेणार आहे याप्रमाणे. परत थोडं थोडं पाणी करून हा मस्त घट्ट असा गोळा तयार करून घेणार आहे. तर बघा याप्रमाणे मी एकदम न वतता थोडं थोडं हे गुळाचं पाणी वतलेलं आहे. आता तुम्ही कापण्या खूपच गोड खात असाल तर थोडं गूळ एक्स्ट्रा टाकू शकता किंवा जास्त टाकूनसुद्धा गोड ह्या कापण्या करू शकता, पण हे प्रमाण अगदी आहे, जास्त गोड नाही, जास्त सपक देखील कापण्या होत नाहीत. मस्त अशा कापण्या येथे तयार होतात, संपेपर्यंत खुसखुशीत 100% राहतात. बघा ह्याप्रमाणे सगळं हे गुळाचं पाणी टाकून गेलं तर याचा मस्त आपण घट्ट गोळा तयार करून घेऊया. हा गोळा मी तयार करून घेते तोपर्यंत तुम्हाला खरंच छोटीशी विनंती आहे, जर तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर असा हाताने आता हा घट्ट गोळा आपण मळून घेऊया. आपण एरवी चपातीचं पीठ चहाप्रमाणे भिजवून घेतो त्यापेक्षा थोडासा घट्ट हा गोळा मळून घ्यायचा. बघा याप्रमाणे मस्त असा आपला घट्ट गोळा तयार झालेला आहे. पाणी अगदी करेक्ट पडलेलं आहे, बाहेरचं पाणी अजिबात घ्यावं लागलं नाही. मग अगदी पाण्याचं प्रमाण देखील करेक्ट झालेलं आहे. मस्त आता हा गोळा थोडंसं जोर देऊन मस्त मऊसूत चोळून घ्यायचा आणि शेवटी जे मी सांगितलं होतं कापण्या यामुळे मऊसूत तयार होणार, शेवटपर्यंत संपेपर्यंत खुसखुशीत कुरकुरीत खमंग राहणार आहे. त्यासाठी अर्धी वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ स्वच्छ चाळून घ्यायचं आणि मग याच्यामध्ये मिक्स करायचं, पण बेसन पीठ शेवटीच घालायचं, सुरुवातीला घालायचं नाही. बेसन पीठ घालून छान मऊसूत हा गोळा तयार करून घेतला. त्यातला एक गोळा काढून घेऊया मध्यम आकाराचा आणि छान गोल अशी लाटी लाटून घेऊया. बघू शकता मस्त गोल अशी गरगरीत मी लाठी पोळी लाटून घेतलेली आहे. आता याच्यावर तुम्ही खसखस लावू शकता, पण मी येथे तीळ लावणार आहे आणि मस्त तीळ लावून ही पोळी दोन्ही बाजूनी तीळ लावून घ्यायचे. जाडी बघू शकता, जास्त पातळ देखील करायची नाही, जास्त जाड देखील नाही, मध्यम अशी ही पोळी लाटून घेतली. वरून तीळ घातलेले आहेत, दोन्ही बाजूला तीळ लावून छान मस्त थोडंसं आणखी लाटून घ्यायचं, म्हणजे तीळ बाहेर निघत नाहीत. मस्त आपली ही पोळी लाटून तयार झालेली आहे. आता हे आपण कापण्याच्या आकारामध्ये कट करून घेऊया. मी तुम्हाला शेवटी म्हटलं होतं की अर्धी वाटी तूप, अर्धी वाटी बेसन पीठ आणि अर्धी वाटी रवा हे सगळं साहित्य जर तुम्ही घातलं तर कापण्या 100% खुसखुशीत कुरकुरीत होतात. एकदा माझ्या पद्धतीने कापण्या करून बघा, नक्की तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. गॅसवरती कढई ठेवली, कढईमध्ये छान तेल कडकडीत गरम झाल्यानंतर मंद गॅसवरती ह्या कापण्या खरपूस तळून घेऊया.
कलर देखील तुम्ही बघू शकता मस्त असा छान टम्म फुगलेले आहेत आणि चवीला देखील खूप भन्नाट लागतात, खुसखुशीत तयार होतात. मंद गॅसवरती मात्र ह्या कापण्या भाजून घ्यायच्या किंवा तळून घ्यायच्या. जर तुम्ही फुल गॅसवरती घेतल्या तर वरून फक्त ह्या कापण्या भाजल्या जातात, आतून आहे तशा कच्च्या राहतात. बघू शकता टम्म फुगलेल्या आहे त्या सगळ्या बाजूनी सतत हलवून घ्यायच्या, म्हणजे दोन्ही बाजू छान भाजली जाते, तळली जाते. कडे जेवढे बसतील तेवढ्याच घालायच्या, जास्त घालू नका, नाहीतर कापण्या फुगायला थोडंसं अंतरसुद्धा हवं असतं. जर भरपूर कापण्या घातल्या तर त्या देखील भाजत नाहीत. तुम्ही बघू शकता कलर देखील छान चेंज झालेला आहे. कापण्यांचा कलर बदलेपर्यंत, खरपूस होईपर्यंत ह्या कापण्या भाजून घ्यायच्या आणि नंतर काढून घ्यायच्या. तर कापण्या आपल्या इथे छान मस्त खरपूस अशा भाजून तयार झालेल्या आहेत. आता एका प्लेटमध्ये ह्या कापण्या काढून घेऊया. रंग देखील खूप सुरेख आलेला आहे. बघू शकता तिळामुळे ह्या कापण्या आणखी खूप छान दिसतात. तुम्ही तिळाऐवजी खसखस देखील लावू शकता, तरी देखील खूप छान ह्या कापण्या लागतात. मस्त तळून झालेल्या आहेत, सुरेख रंग आलेला आहे, अतिशय कुरकुरीत खुसखुशीत अशा आपल्या ह्या कापण्या तळून तयार झालेल्या आहेत. सगळ्या याच पद्धतीने मी तळून घेणार आहे. तर बघू शकता मस्त खमंग खुसखुशीत कुरकुरीत आपल्या या कापण्या तयार झाल्या आहेत. I hope हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.